श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपयाने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामीने मी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते ज्यांना पहाटे तीन ते पाच या वेळेत जाग त्यांनी हे एक काम करा सर्व इच्छा पूर्ण होतील ब्रह्म मुहूर्ताचे रहस्य जर तुम्हाला सकाळी तीन ते पाच या वेळेत तुम्ही उठता तर फक्त हे एक काम करा कितीही कठीण इच्छा असेल तर ते पूर्ण होईल मनातील इच्छा पूर्ण होतील तसेच तुमच्या घराची आणि घरातील सर्व व्यक्तींची प्रगती होईल तर तुम्हाला सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही बेडवर किंवा सोप्यावर किंवा जमिनीवर शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमची इच्छा अशा प्रकारे तीन वेळा बोला आणि असं तुम्ही केलं तर त्याच वेळी ती इच्छा पूर्ण होते त्यासाठी थोडाही वेळ लागत नाही मग असे कसे करता येईल तुमची जी काही इच्छा असेल मग ती अनेक गोष्टीची इच्छा असू शकते नात्यांसाठी असो किंवा नोकरीसाठी असो किंवा तुमची आर्थिक प्राप्तीसाठी असो किंवा मग ती तुमची आध्यात्मिक इच्छा असो नक्कीच पूर्ण होते जर एखाद्याला आध्यात्मिक मार्गात कुठेतरी पुढे जायचं असेल किंवा त्याच्याशी संबंधित काही इच्छा असेल तर त्या सर्व पूर्ण होतील जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर आपण असे तीन वेळा बोलू मी तुम्हाला याबद्दल सर्व संपूर्ण माहिती सांगणार आहे म्हणून व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा तर खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला त्याचे रहस्य कळेल आणि तुम्हालाही या जगातील सर्व सुख सुविधा या प्राप्त होतील तर आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणे खूप महत्त्वाचं आहे उदाहरणार्थ ब्रह्म मुहूर्ताची वेळ तीन ते पाच अशी सांगितली जाते परंतु तरीही ही वेळ तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होते आणि हा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे साडेपाच वाजेपर्यंत असतो जर तुम्ही इतर कोणत्याही देशात राहत असाल त्यातून तुम्हाला या काळाची माहिती नसेल की आता ब्रह्ममुहूर्त मग तुमचा सूर्य किती वाजता उगवतो ते पहा त्यांच्या त्याच्या दीड तास आधी ब्रह्ममुहूर्त असतो तुमच्या देशात सूर्य किती वाजता उगवेल त्याच्या आधीच तो दीड तास म्हणजे ब्रह्ममुहूर्त अशावेळी आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते तर स्वतः ब्रह्ममुहूर्तावर आल्यावर केले तर तुम्हाला सर्व प्रकारचे सुख आणि सुविधा आणि त्या सर्व आध्यात्मिक गोष्टी मिळू शकतात प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काहीतरी कमतरता नक्कीच असते कोणाला शिक्षण घेऊन पुढे जायचं आहे कोणाला सरकारी नोकरी मिळवायची आहे कोणाला खाजगी नोकरी मिळवायची आहे किंवा कंपनीत नोकरी मिळवायची आहे कोणाला स्वतःचं घर हवं आहे किंवा व्यवसाय करायचा आहे तर कोणाला व्यवसायात वेगवेगळ्या वेग संध्या हव्या आहेत काहींना स्वतःला खूप पुढे न्यायचं आहे पुढची पोजिशन घ्यायची असतील तर काहींना मुलं मुलगी मुलगा हवा असतं तर काहींचे लग्न जमत नाही काहीवर खूप कर्ज आहे ते फिटत नाही अशा अनेक घरच्यांच्या गर गरजा असतात काहींना आध्यात्मिकता पुढे जायचं आहे आहे काहींना किंवा त्या परमात्याशी एकरूप व्हायचं आहे काही ना आत्मसाक्षात्कार करायचा आहे प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते आणि या सर्वांसाठी ब्रह्म ही वेळ अशी आहे त्यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात त्यांची ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते त्यावेळी बघा सरस्वती माता ही त्यांच्यामध्ये असते अशा या प्रकारे जप करून तुमची मनोकामना सांगितली तर तुमची इच्छा ही त्वरित पूर्ण होते आपले पूर्वज आपले आई वडील आपले आजी आजोबा किंवा आपले ज्येष्ठ ऋषीसुद्धा ब्रह्ममुहूर्तावर जागत होत असत त्यांना माहीत होतं की ही प्रसिद्धीची वेळ आहे जी सर्व प्रकारच्या बहुतेक आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करण्यास सक्षम आहे म्हणून ही, ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ बे, वेगळी आहे म्हणून तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होते आजही तुम्ही पाहिलं असेल की आपण डॉक्टरांकडे जातो मग तुम्ही आजारी असाल किंवा तुम्ही म्हातारे किंवा तरुण असाल ते सर्वांना सकाळी लवकर उठायला सांगतात आपल्या शरीराचा मोठेपणा कमी होण्यासाठी ते तुम्हाला सकाळी लवकर उठून व्यायाम करायला सांगतात सकाळी उठल्यावर वातावरणात सकारात्मक ऊर्जा असते तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठता तेव्हा ती ऊर्जा अनुभवता येते आणि मग याच प्रकारे तुमचे अनेक रोग दूर होतात तुमचे शरीर तंदुरुस्त राहते तुमचे शरीर ऊर्जेवान बनू लागते ज्यामध्ये तुमच्या चैतन्याची पातळी ही उच्च असते त्यामुळे तुम्ही भारत भारतात राहत असाल तर तुमचा ब्रह्ममुहूर्त तीन वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होतो आणि पहाटे साडेपाच वाजेपर्यंत चालू असतो या दरम्यान तुम्हाला उठावे लागेल तुम्ही ध्यानासाठी अंथरुणावर बसला तरी चालेल किंवा मग अंथरुणातून उठल्यानंतर तुम्ही तुमची जी ध्यानाला बसायची जागा आहे तिथे बसला तरी देखील चालेल किंवा मग पूजेच्या घरात जिथे तुमच्या मनाची इच्छा असेल तिथे तुम्ही स्वतःचे एक स्थान निर्माण करा तुम्हाला ध्यान करायचं आहे मग हे कसं करायचं तुम्हाला तुमचा मंद श्वास घ्यावा लागेल अजिबात वेगवान श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचा देखील नाही तुम्हाला शांतपणे श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे त्यामुळे तुम्हाला शांततेचा अनुभव आलाच पाहिजे तुम्हाला तुमच्या श्वासावर नियंत्रण करायचं आहे या श्वासावर लक्ष घ्यायचं आहे आपले श्वास नैसर्गिक असले पाहिजे जसे ते येत आहेत ते जाणूनमधून बदलण्याचा प्रयत्न करू नका शरीरात नामाचे चिंतन करावे लागेल जे करायचे आहे ते शांतपणे करावे लागेल श्वासावर लक्ष ठेवता ठेवता आपल्याला नामजप करायचं आहे याची विधी आम्ही शेवटी तुम्हाला सांगू यावेळी तुम्ही जागे होता शारीरिक शरीर केवळ चांगलेच होत नाही तर उत्साही देखील होते तसेच यावेळी नामाजप केल्या केल्याने तुमचे मुलाधार चक्र केंद्रस्थानी येते आणि त्याची सिद्धी सुरू होते ज्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि तिची सिद्धी मिळू लागते त्यामुळे तुमच्या पैशाच्या समस्या देखील संपतात त्यामुळे तुमच्यावर कर्ज असेल तेही संपते तसेच व्यवसायात आणि नोकरी संबंधित अडचणी तसेच तुमच्या ज्या काही पैशाच्या अडचणी देखील आपोआपपणे संपतात तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वराचे नामस्मरण करत राहा आपोआप यश मिळेल सकारात्मक ऊर्जा तुमच्या ऊर्जेत प्रवेश करेल आणि तुम्ही जिथे जाल परमेश्वराची अदृश्य शक्ती ती देखील तुमच्या सोबत असेल तुम्ही ज्या ठिकाणी जाल तेथील वातावरण देखील सकारात्मक होईल तुम्ही ज्या ठिकाणी बसाल तेथे तुम्हाला बरे वाटेल जर कोणी घरी आजारी असेल तर त्यासाठी तुम्ही या वेळेला पाण्याच्या ग्लासामध्ये त्याच्यासाठी ज्या वेळेला तुम्हाला आम्ही सांगतो त्याप्रमाणे ध्यान करा तुमच्या समोर पाण्याचा ग्लास ठेवा आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करा ध्यान करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला बसेल तेव्हा ती ऊर्जा त्या काचेच्या ग्लासमध्ये पाण्यात पोहोचेल आणि जेव्हा तुम्ही त्या परमेश्वराच्या शक्तीचे ब्रह्मांडातील शक्तीचे ऊर्जावात पाणी त्या आजारी व्यक्तीला द्याल तेव्हा तो पूर्णपणे अपोआप बरा व्हायला लागेल त्याच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होईल आणि तो पूर्णपणे बरा होईल तो नामासह त्याला प्रांजल देखील म्हणतात जेव्हा तुम्ही नामाचा जप करतात तेव्हा तुम्हाला त्याच्यासाठी कोणताही नियम नसतो परंतु बघा जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्धच करायचा असेल तर त्यासाठी काही नियम देखील असतात त्यासाठी बघा तुम्हाला योग्य पूजेला बसावे लागेल जागा ही शुद्ध असावी तिथे तुम्हाला उद्बत्ती असावी मगच तो मंत्र तुम्ही सिद्ध करू शकता मग नामजप करताना तुम्हाला असे काही करण्याची गरज नाही नाम तुम्ही कोणत्याही ठिकाणी फक्त शांतपणे बसून करू शकता तुम्ही कुठेही बसू शकता मी पलंगावर बसलात किंवा कुठेतरी खाली बसला असाल जिथे तुम्हाला आराम वाटेल असेल तिथे बस तुम्ही बसलात तरी चालेल यामध्ये तुम्हाला अंघोळ करण्याची अंघोळ करण्याची चेहरा धुण्याची किंवा दात घासण्याची गरज नाही तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता नाही तर तुम्ही, तुम्ही असेच बसू शकता मग आपल्या सर्वांना प्रश्न पडतो की उठल्यावर सर्वात आधी काय करावे लागेल जेव्हा तुम्ही कोणतेही देवाचे एखादा नाव निवडता तो भगवंत कोणीही असो ज्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा आहे त्याचा जप तुम्हाला करायचा आहे ते श्री राम असू शकतात श्री स्वामी समर्थ असू शकतात दत्त महाराज असू शकतात किंवा मग लल्ला किंवा यशू असू शकतात तुमच्या मनात परमेश्वराबद्दल श्रद्धा आहे त्या परमेश्वराचे नाव घेऊन तुम्ही आता सर्वप्रथम काय करायचं आहे ते लक्षात घ्या सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसाल इथे पंधरा मिनटे तुमचे जे कोणी परमेश्वर नाव घेत राहायचं आहे तुम्हाला ती ऊर्जा तुमच्याजवळ आणायची आहे ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे ती अनुभवायची आहे तिच्यात एकरूप व्हायचं आहे जेव्हा आपण एकरूप होऊ तेव्हा आपण आपल्या आयुष्यात तीनदा त्याचवेळी बोलायचं आहे आणि मग त्या ज्या काही इच्छा आहेत त्या लव, लवकरात लवकर पूर्ण होतील आता याचा परिणाम लवकरात लवकर होण्यासाठी काय करायचं आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर बघा त्यासाठी की नाही तुम्हाला हे संकेत ओळखावे लागतील तुमची ध्यान करण्याची वेळ पंधरा मिनिटापेक्षा जास्त देखील वाढू शकता तुम्ही ती वेळ तीस मिनिटे देखील करू शकता मग असे ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेने त्या परम्याशी एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागेल तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हायला हवी आहे ती तुम्ही तीन वेळा पहिल्यांदा बोला बोलायची आहे पहिल्यांदा तुम्हाला शांतपणे श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि मग हळुवार हळुवारपणे श्वास सोडायचा आहे मग दुसऱ्यांना पुन्हा श्वास घ्यायचा आहे पुन्हा आपल्याला तेच बोलायचं आहे परमेश्वराला सांगायचं आहे आणि पुन्हा शांतपणे श्वास सोडायचा आहे मग पुन्हा तिसऱ्यांदा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे पुन्हा ती इच्छा आपल्याला परमेश्वराला सांगायची आहे आणि शांतपणे आपला श्वास बाहेर सोडायचा आहे तुमची इच्छा ब्रह्मांडाची शक्ती पूर्ण करीन पण तुम्हाला पंधरा मिनिटे नामजप करून झाल्यानंतरच हे करायचं आहे हे विसरू नका तुम्ही पंधरा ते तीस मिनिटे नामजप करू शकता लगेच तुमची इच्छा आता परमेश्वरापर्यंत त्या परमेतापर्यंत पोचली जाते हे संपूर्ण विश्व त्याच्या मालकीचे आहे हे सर्व त्या परमेश्वराने बनवलेले आहे आणि तुम्ही त्याच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे म्हणून तो तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे तो जात आहे त्याने सर्वांना दिले आहे संपूर्ण सृष्टी त्याची आहे त्यातून तुम्हाला जो काही छोटासा अंश हवा असेल तो नक्कीच तुम्हाला देईल फक्त तुम्हाला त्याच्याशी कनेक्ट राहायला आहे राहायचं आहे सर्वात पहिले तुम्हाला पंधरा मिनिटे नामजप करायचं आहे असे समजा की तुम्ही कोणाशी तरी कॉल कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहात आणि पंधरा मिनिटानंतर कॉल कनेक्ट झाला आहे त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची तुम् आहे तुमची जी काही प्रार्थना आहे ती हळुवारपणे श्वास घेत तुम्हाला बोलायचं आहे आणि तुम्ही बघत राहा तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल भक्तांनो यामुळे अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत तुम्ही फक्त तुमचे संपूर्ण शरीर प्रेमाने पूर्ण शरणागतीने आणि पूर्ण विश्वासाने भरून ही इच्छा त्या परमेश्वराजवळ व्यक्त करा तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद